नमस्कार, मी श्रावणी आणि आपण पाहत आहात वन मिनिट न्यूज.
मुंबई क्राईम ब्रँचने गोरेगावमध्ये एका बेकायदेशीर कॉल सेंटरचा पर्दाफाश केला आहे, जे कथितपणे अमेरिकन नागरिकांना फसवणूक करत होते. हे बनावट कॉल सेंटर, जे ग्रीकस्क्वाड आणि मॅकॅफी सारख्या प्रमुख अँटीव्हायरस कंपन्यांचे प्रतिनिधी असल्याचे भासवत होते, त्यांच्यामार्फत पीडितांना बनावट सॉफ्टवेअर नूतनीकरणासाठी पैसे देण्यास भाग पाडत होते. या छाप्यात मालक आणि टेलिकॉलर्ससह 13 लोकांना अटक करण्यात आली आहे. ही कारवाई भारतातून कार्यरत असलेल्या आणि परदेशी नागरिकांना लक्ष्य करणाऱ्या संघटित सायबर गुन्हेगारी नेटवर्कच्या वाढत्या ट्रेंडला अधोरेखित करते. आरोपींची कार्यपद्धती अत्यंत सुसंस्कृत होती. ते प्रथम अमेरिकन नागरिकांना मोठ्या प्रमाणात फिशिंग ईमेल पाठवत असत, जे प्रसिद्ध अँटीव्हायरस कंपन्यांकडून आलेले वाटत होते. या ईमेलमध्ये सॉफ्टवेअर नूतनीकरणासाठी बनावट इनव्हॉइस आणि टोल फ्री नंबर असायचा. जेव्हा एखादा पीडित तक्रार करण्यासाठी किंवा परतावा मिळवण्यासाठी त्या नंबरवर कॉल करायचा, तेव्हा टेलिकॉलर्स त्यांना एक सॉफ्टवेअर इन्स्टॉल करण्यास पटवून देऊन त्यांच्या संगणकावर दूरस्थ प्रवेश मिळवत असत. त्यानंतर ते पीडितांना हे पटवून देत की त्यांचे बँक खाते हॅक झाले आहे आणि ही समस्या सोडवण्यासाठी त्यांना काहीशे डॉलर्सचे गिफ्ट कार्ड खरेदी करणे आवश्यक आहे. त्यानंतर कॉलर गिफ्ट कार्डचे कोड क्रिप्टोकरन्सीमध्ये रूपांतरित करून पैसे हस्तांतरित करत असत, ज्यामुळे त्याचा मागोवा घेणे कठीण होते.